राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधीस्थळी शिवलिंगाची पंचामृताने जाधव परिवारासह उपविभागीय अधिकारी यांनी केला अभिषेक. गायत्री गणेश शिंगणे यांची उपस्थिती अनेकांच्या भुवया उंचावून गेली. भारत सरकार पुरातत्व विभागाच्या अतिदुर्लक्षामुळे मोबाईलच्या बॅटऱ्या लावून केला अभिषेक. किनगाव राजा, आडगाव राजा, जवळखेड, मेहुणा राजा, देऊळगाव राजा, देशमुख उमरद येथील राजे जाधव परिवाराने छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा आणि तीन मामा हे निजामशाही दरबारात ठार मारल्या गेल्याने पंचवीस जुलै हा स्मृती दिन म्हणून राजे जाधव घराणे हे सिंदखेड राजाला समाधी स्थळावर असलेल्या शिवलिंगाची प्रत्येक वर्षी पंचामृताने मंत्रोच्चार करून अभिषेक करतात. पंचवीस जुलै दोन हजार चोवीस ला तीनशे पंच्याण्णव स्मृती दिन म्हणून साजरा करण्यात आला. तेव्हा प्रामुख्याने भागवत राजे जाधव, गोपाळ राजे जाधव, राजेंद्र राजे जाधव, मनोज राजे जाधव, दिनकर जाधव, घनसावंगीवरून काही परिवार आला होता. माजी आमदार सुपुत्र श्रीनिवास शशिकांत खेडेकर यांच्यासह विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या पुतणी गायत्री गणेश उर्फ मुन्ना शिंगणे यांनी सुद्धा उपस्थिती दर्शवून या सोहळ्याला हजर राहून पूजा करण्याचे भाग्य लाभल्याने धन्य झाल्या. सदर महापूजेदरम्यान समाधीस्थळी काळाकुट्ट अंधार होता. कोणत्याही प्रकारची लाईटची उपलब्धता नसल्याने केंद्र शासनाच्या पुरातत्व विभाग हा फक्त आणि फक्त गडगंज वेतन उचलण्यासाठी आहे काय, हे प्रसंगावरून लक्षात येते.